श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भक्तांची श्रद्धा आहे. याच श्रद्धेपोटी भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी मुंबई, महाराष्ट्र येथील एका साईभक्तांना साईचरणी 1 किलो 434 ग्रॅम वजनाची आकर्षक नक्षीकाम असलेली सोन्याची पंचारती अर्पण केली असल्याची माहिती साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. या पंचारतीची किंमत जवळपास सुमारे 1 कोटी रुपये असून ही सुंदर नक्षीकाम असलेली समई साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साईभक्तांना शाल, साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केला. तसेच मागील आठवड्यात हैदराबाद येथील एका साईभक्तानं साईचरणी 1 कोटी 8 लाख रुपये किमतीचा डिमांड ड्राफ्ट देखील प्राप्त झाला आहे.
साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो भाविक येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी भरभरून दान ते बाबांच्या झोळीत टाकत असतात. आज मुंबईच्या एका साईभक्ताने बाबांच्या आरतीसाठी जी आहे ती पंचारती भेट दिलेली आहे. त्याचं वजन सर्वसाधारणपणे 1434 ग्रॅम आहे आणि त्याचं मूल्यांकन संस्थांनी केल्यानुसार 99,36,000 आहे.
काय भावना आहे भक्तांची या देणगी मागल्या?
भक्तांच्या सोबत चर्चा करताना त्यांनी सांगितलं की बाबा जे आहेत ते आमचे कायम पाठीराखे आहेत. पाठीमागं आमच्या कुटुंबामध्ये ते भक्त आजारी होते, त्याच्या कुटुंबातले व्यक्ती आजारी होते. त्या भक्ताच्या आईने त्यांना सांगितलं की तुम्ही ते साईबाबांच्यावर सोडून द्या, बाबा सर्व पाहून घेतील. त्यानुसार ते सर्व एकदम व्यवस्थित आहे आणि त्यामुळं मोठ्या श्रद्धेने, भक्तिभावाने जे त्यांनी बाबांच्या चरणी जे ही पंचारती अर्पण केलेली आहे.
एस मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.